केंद्र सरकार आता एक नवीन धोरण आणत आहे की समोसा आणि जिलेबी याच्यावर देखील इशाराच्या सूचना ज्या असतात, जसं सिगरेट आणि तंबाखू असतात, तशा पद्धतीने सूचना देण्यात येणार आहे. तुम्ही एक व्यापारी म्हणून काय?
अ, केंद्र सरकार जे धोरण आणतं अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे जे फूडच्या बाबतीत आण त्यांचं धोरण आणण्याचं चालू आहे की समोसा आणि जलेबी खायची का नाही आणि तिच्यावर अ, जसं सिगरेट पान मसाल्यावर जशा सूचना येतात त्याप्रमाणे लावाव्यात. मला एक सरकारला विचारायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत अ, की त्याच्यावर इशारा असून सुद्धाही तिच्यात उलट कालांतरानं वाढत होत आहेत आणि त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात ग्राहक करतच आहे. ठीक आहे, हा तर हा जो निर्णय येत आहे समजून की सा सामान्य व्यवसाय करणाऱ्याच्या पो पोटावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. तरी सुद्धा सुद्धा जे खवय्ये असतात, ज्यांना खायचंच आहे ते खाणारच आहेत, तरी फारसा या धोरणामुळे खूप मोठा फरक पडेल असं मला काही या ठिकाणी वाटत नाही.
वर आरोग्यास हानिकारक असलेल्या सूचना दिल्या जातात, त्याच पद्धतीने आता समोसा आणि जिलेबीवर देखील सूचना दिल्या जाणार आहेत. असा निर्णय घेण्याच्या तयारीत आता केंद्र सरकार आहे. तुम्ही कसं पाहता?
अं, तंबाखू झालं, सिगरेट झालं, ह्या गोष्टी शरीरासाठी हानिकारक असतात आणि त्याचे साईड इफेक्टही होतात शरीरावरती. कुठं ना कुठं आपल्याला हॉस्पिटल जायचं किंवा स्टमकचे आजार, फुफ्फुसांचे आजार या गोष्टी घडतात. पण राहिला गोष्ट जलेबी आणि समोशासाठी, तर केंद्र सरकारला माझं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्ही समोसा जलेबी बंद करताय तर मला वाटतं की मैदा बंद करायला हवा. घरामध्ये जे लोक घरी समोसाही बंद खाणार नाही बा, घरी समोसा बनवणार नाही, जलेबी घरी बनवणार नाही आहे, मग जे लोक पो पोटासाठी काम करतात त्या लोकांना नका त्रास देऊ. एवढं आहे ग्राहक म्हणून मी बोलू शकतो. त्याचा काही एवढा नाही आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर शरीराला हानिकारक होतो, कुठलाही असो.
तर हा हा जो आहे, आपण डेली दहा समोसा नाही खात आहे, डेली एखादा समोसा खातो, तर त्याच्यामुळे एवढा इफेक्ट होणार नाही. पण जास्त प्रमाण झालं तर त्याचा शंभर टक्के शरीराला इफेक्ट होऊ शकतो. मग आणि जेवढे आहेत अ, दुकानदार यांना एक रिक्वेस्ट आहे, व बनवताना थोडीशी काळजी घ्या, व्यवस्थित बनवा की कर्म जे कस्टमर्स आहेत त्यांना कधी त्रास होणार नाही त्या गोष्टीचा.
ज्याच्यामध्ये जसं सिगरेट आणि तंबाखू इशारा दिला जातो आरोग्यास हानिकारक असल्याचा, तसाच इशारा आता समोसा आणि जिलेबीवर दिला जाणार आहे. तुम्ही एक व्यापारी आहात, कशा पद्धतीने तुम्ही या निर्णयाकडे पाहता?
आता आम्ही भरपूर दिवसापासून हे व्यवसाय करतो, समोसे वगैरे हे विकतो आम्ही. आता ग्रा ग्राहकांना आवडता, ते नेहमी येतात खाता. आता आमच्याकडे चांगलं देतो म्हणून ते नेहमी येतात. त्यामध्ये काही असं दूषित काही हे नाही ना, त्यावर बंदी आणण्यासारखं. जिलेबी हे खायचं आयटम आहे, समोसा खाण्याचा आयटम आहे, त्यामध्ये काही असं हे नाही. आता तंबाखू झालं, सिगरेट झालं, हे शरीरात हानिकारक आहे. आता याच्यापासून काय वाईट परिणाम व्हायसारखं काहीच नाही याच्यात, खायच्याच गोष्टी आहे ना.
तज्ज्ञ डॉक्टर असं म्हणताय की त्याच्यापासून लठ्ठपणा जो आहे तो वाढतो, किडनी, त्याच्यानंतर शुगर अशा पद्धतीचे आजार जडतात.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
आता हा आता तेलकट म्हणल्यावर तर थोडंफार वाढणारच ते. पण आता घरी आता पुरी भाजी खातो, त्याच्यात पण त्याच्यामुळे लठ्ठपणा वाढतो, मग ते थोडी बंद करणार लोक खाणं.